श्री शनेश्वर सेवाभावी संस्था नांदगाव संचलित स्वर्गीय गंगाधर अण्णासो शिवराम आहेर आदी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा न्यायडोंगरी येथे आज स्वर्गीय गंगाधर अण्णासाहेब शिवराम आहेर यांचे आज बावीसवे पुण्यस्मरण चैतन्य दिन म्हणून विद्यालयात साजरे करण्यात आला. त्यानिमित्ताने केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यात पंधरा ते तीस सप्टेंबर दरम्यान गोवर रुबेला लसीकरणाची विशेष मोहीम सर्वत्र राबविली जाणार आहे. जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधल्या पाच ते पंधरा वर्ष वयोगटातल्या बालकांना या लसीचा एक अतिरिक्त डोस दिला जाणार आहे. गोवर आणि रुबेला या संसर्गावर विशिष्ट औषध उपलब्ध नसल्यानं लसीकरण हाच एकमेव प्रभावी उपाय मानला जातो. याच अनुषंगाने स्वर्गीय गंगाधर अण्णासाहेब शिवराम आहेर यांचे आज बावीसवे पुण्यस्मरणार्थाच्या निमित्त साधून विद्यालयात गोवर व रुबेला लसीकरण मोहीम आयोजित करण्यात आली होती. सर्वप्रथम लोकनेते कैलासवासी ॲडव्होकेट विजय शिवराम आहेर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात असलेल्या स्वर्गीय अण्णासाहेब गंगाधर शिवराम आहेर यांच्या प्रार्थनास्थळी न्यायडोंगरी व पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते समाधीस्थळाचे दीपप्रज्वलन, पुष्पहार अर्पण व प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवर आश्रमशाळेत दाखल झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर जगताप साहेब, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शुभम आहेर, वैद्यकीय अधिकारी न्यायडोंगरी, डॉक्टर अमोल कठाळे, विस्तार अधिकारी, doctor Dattatray More, B P H U तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचा संपूर्ण आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना अण्णासाहेबांच्या जीवनातील प्रसंग सांगून मुलांमध्ये चैतन्य निर्माण करण्याचे प्रोत्साहन करण्यात आले. त्यानंतर रांगोळी स्पर्धा व विद्यालयातील चारशे पस्तीस विद्यार्थ्यांना गोवर व रुबेला लसीकरण कार्यक्रम ठरलेल्या वेळेप्रमाणे करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सरचिटणीस माननीय अनिलदादा आहेर, खजिनदार माननीय दर्शनभाऊ आहेर, तेजराज आहेर, चंद्रशेखर पवार, प्रकाश सोनेज, प्रकाश पवार यांच्यासह नातेवाईक, ग्रामस्थ, विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गावित सर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री रायते सर यांनी केले व श्री आव्हाळे सर यांनी आभार मानले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.